येत्या एक ऑक्टोबरपासून रेल्वेच्या तिकीट बुकिंगमध्ये नवे बदल होत आहेत. भारतीय रेल्वेनं तिकीट आरक्षित करण्यासाठी ओळख पडताळणी झालेल्या प्रवाशांना अधिकचा वेळ देण्याचा निर्णय घेतलाय. railway तिकीट बुकिंगमधली फसवणूक रोखण्यासाठी रेल्वेनं हे मोठं पाऊल उचललंय. पण याचा फायदा कोणत्या प्रवाशांना होणार आहे? नवे नियम काय आहेत? पाहूया या व्हिडिओतून. रेल्वेनं एक जुलैपासून तात्काळ तिकीट बुकिंगसाठी आधार व्हेरिफिकेशन सुरू केलं. तिकीट बुकिंग सुरू झाल्यानंतर सामान्य प्रवाशांना तिकीट बुक करता यावी यासाठी रेल्वेनं हा निर्णय घेतला. काही एजंट तिकीट बुकिंग सुरू झाल्यानंतर सॉफ्टवेअरच्या मदतीनं तिकीट बुक करतात, ज्यामुळं सामान्य युजर्स किंवा सामान्य प्रवाशांना तिकीट बुक करता येत नाही. पण आता आधार व्हेरिफिकेशनमुळे प्रवासी तिकीट बुक करू शकतात. रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार आता आरक्षण सुरू झाल्यापासून पहिल्या पंधरा मिनिटांसाठीच आधार प्रमाणीकरण म्हणजे व्हेरिफिकेशन असलेल्या वापरकर्त्यांना आरक्षित जनरल तिकिटांचं बुकिंग करता येणार आहे. ही सुविधा फक्त I R C T C website आणि मोबाईल ॲपवर उपलब्ध असेल. याचा थेट फायदा त्या प्रवाशांना होईल जे प्रवासी बुकिंग सुरू होताच लगेचच तिकीट काढण्याचा प्रयत्न करतात. railway अधिकाऱ्यांनी असंही स्पष्ट केलंय की हा नवीन नियम फक्त ऑनलाईन बुकिंगसाठी लागू होईल. संगणकीकृत पी आर एस काउंटरवरून तिकीटं खरेदी करणाऱ्यांसाठी वेळ आणि प्रक्रियेत कोणताही बदल केलेला नाहीये. त्याचप्रमाणे अधिकृत तिकीट एजंटसाठी आधीच लागू असलेली दहा मिनिटांची मर्यादा कायम राहील असंही स्पष्ट करण्यात आलंय. डिजिटल सुरक्षा आणि प्रवाशांची सोय दोन्ही लक्षात घेऊन रेल्वेनं हे पाऊल उचललंय. सण आणि प्रवास हंगामात यामुळे प्रवाशांना दिलासा मिळू शकेल असं सांगितलं जात आहे. रेल्वेनं Centre for Railway Information Systems आणि I R C T सीला तांत्रिक बदल करण्याचे आदेश दिलेत. यासह प्रवाशांना नव्या नियमांची माहिती देण्यासाठी मोहीमही राबवली जाणार आहे. railway मंत्रालयानं याबाबत परिपत्रक सर्व विभागांना पाठवली आहेत. काही एजंट तिकीट बुकिंग सुरू झाल्यानंतर सॉफ्टवेअरच्या मदतीनं तिकीट बुक करतात, ज्यामुळं सामान्य प्रवाशांना त्याचा फटका बसतो आणि त्यांना तिकीट मिळत नाही. पण आता तसं होणार नाहीये. आता आधार व्हेरिफिकेशनमुळे प्रवासी तिकीट बुक करू शकणार आहेत. रेल्वेने घेतलेल्या या निर्णयामुळे ऑनलाईन तिकीट बुकिंगमध्ये पारदर्शकता वाढणार आहे. ज्या युजर्सला एजंट्समुळे कन्फर्म तिकीट मिळायला अडचण येत होती त्यांना आता दिलासा मिळणार आहे. आधार लिंकिंगमुळे प्रवाशांना सुरुवातीच्या वेळेत तिकीट बुक करता येणार आहे. I R C T सीनं railway ticket booking संदर्भात केलेल्या या बदलांचा फायदा सर्वसामान्य प्रवाशांना होणार आहे. त्यामुळे रेल्वेनं आधार व्हेरिफिकेशनची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतलाय.